सध्या सगळीकडे मतदान सुरू आहे. वेगवेगळ्या टप्प्यात पार पडणाऱ्या मतदानाचा मराठी कलाकारांनी देखील हक्क बजावलाय. आज पुण्यात आणि इतर भागांमध्ये मतदान होतोय. मात्र अभिनेता suyash tilak आणि गायिका savaniee ravindra यांना मात्र मतदान न करताच परतावं लागलंय. दोघांनीही याचा तीव्र निषेध सोशल मीडियावर व्यक्त केला. याविषयी बोलताना सुयशनं म्हटलंय, गेल्यावेळी मतदान केलं तेव्हा नावात चूक असलेली सुधारायचा अर्ज दिला होता. यावेळी सुदैवानं ऑनलाईन पोर्टलवर खूप शोधून शेवटी नाव सापडलं. त्यातही ती चूक होतीच. वोटिंग बूथला सकाळी सात वाजता पोहोचलो. माझ्या ऑनलाईन पोर्टलवरच्या यादीत नोंदीत असलेल्या जागी बूथवर असलेल्या यादीत मात्र वेगळंच नाव आढळलं. म्हणून तीन तास वेगवेगळ्या बूथवर जाऊन नाव शोधण्याचा प्रयत्न केला असताना अचानक यावेळी काही जणांचा मतदारसंघच बदलला आहे हे कळलं. म्हणून वेगळ्या मतदारसंघात पण चौकशी केली, शोधाशोध केली. गेली अनेक वर्ष मी मतदान न चुकता करत आलोय. यावेळी मात्र तो हक्क मला बजावता आला नाही. कोणत्याही इतर पर्यायानं देखील मतदान करू दिलं नाही, याची मात्र खंत वाटत राहील, अशा शब्दात सुयशनं त्याचा निषेध व्यक्त केलाय. याशिवाय गायिका savaniee ravindraला देखील असाच अनुभव आलाय. तिला देखील मतदान न करताच परतावं लागलंय. याविषयी सावनीनं लिहिलंय, गेले अनेक दिवस सर्व ऑनलाईन पोर्टलवर मतदारांच्या यादीत नाव शोधण्याचा प्रयत्न करूनही नाव सापडलं नाही. शेवटी आज वोटिंग बूथला जाऊन नाव शोधण्याचा प्रयत्न केला, तरीही नाव सापडलं नाही. ज्या ठिकाणी मी गेली अनेक वर्ष मतदान करत आलीये त्याच ठिकाणी आमच्या घरातील बाकी सर्व सदस्यांची नावं आहेत, पण माझं नाही. याबद्दल स्वतः वोटिंग ऑफिसरची त्या ठिकाणी जाऊन भेट घेऊन एईडी पर्यायानं वोट करू शकते का याबद्दल विचारणा केली. त्यांनी नकार दिल्यानं मत न देताच परत यावं लागलं. अत्यंत खेदजनक, अशा शब्दात सावनीनं आपल्या भावना व्यक्त केल्यात. त्यामुळे या दोन्ही कलाकारांना पुण्यात मतदान न करताच घरी परतावं लागलंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.